नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल कर्मचारी मित्र. बंधू भगिनींनो, आज शुक्रवार दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक चारशे नऊ. या व्हिडिओद्वारे आपण विचारलेल्या प्रश्नांना उत्तर मी देणार आहे. प्रश्न खूप आलेत, पण आज मी प्रश्ना प्रश्नाची उत्तर देणार. माझ्याकडे काही असे प्रश्न आहेत की त्याच्याबरोबर खूप कागदपत्र पाठवलेली आहेत, तर या कागदपत्रांचा मला अभ्यास केला पाहिजे. अभ्यास करून मग मी त्यांना निश्चित उत्तर देईन. आज जमलं नाही तर पुढच्या शुक्रवारपर्यंत निश्चित आपल्याला उत्तर मिळेल. चला प्रश्नांचे उत्तर देण्यास सुरुवात करतो. पुन्हा प्रश्नांचे उत्तर देण्यास सुरुवात करण्यापूर्वी अनेक प्रश्न असे देखील आहेत की ज्या कॉमेंट्सद्वारे विचारले जातात की माझ्याशी संपर्क करायचा आहे पण माझा फोन नंबर कळवा. मी अनेक वेळा आपल्या सर्वांना सांगितलं की मी एक व्हिडिओ क्रमांक चारशे पाच केलेला आहे आणि या व्हिडिओ चारशे पाचमध्ये मी माझ्याशी कसा संपर्क साधावा यासंबंधी सर्व डिटेल्स दिलेले आहेत. तेव्हा ज्यांना माझ्याकडून काही मार्गदर्शन अपेक्षित आहे, ज्यांना माझ्याशी संपर्क साधायचा आहे, त्यांनी हा व्हिडिओ क्रमांक चारशे पाच पाहावा. अर्थात हा चारशे पाच पाहण्याकरता जर आपण या कर्मचारी मित्र व्हिडिओ चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आता सबस्क्राईब करण्याकरता मी पूर्वी देखील सांगितलं, पुन्हा एकदा सांगतो की आपण यूट्यूबवर गेलात आणि तिथे लिहायचं आहे at the rate Karmachari Mitra one four five three. पुन्हा सांगतो, at the rate Karmachari Mitra one four five three. कुठेही स्पेस नाही, एक शब्द द्यायचा. मग क्लिक केल्यानंतर उजव्या बाजूच्या स्क्रीनमध्ये तुम्हाला माझे काही व्हिडिओ पण तिथे दिसलं नाही तर खाली या, जिथे माझा एक फोटो दिसेल आणि तिथे एकंदर या चॅनलला सबस्क्राईब केल्याची संख्या दिसते. तिथे तुम्हाला सबस्क्राईब असा शब्द दिसेल, मग तिथे सबस्क्राईब म्हणा आणि मग तिथे तुम्ही क्लिक केलं की माझे सर्व व्हिडिओ पूर्वीचे आपल्याला पाहता येतील. आणि म्हणून आपण जर सबस्क्राईब केलं तर आपल्याला दिसेल. आता मी मागे जसं सांगितलं की या व्हिडिओच्या बरोबर मी आता जे केलेली आहे ती प्लेलिस्ट केलेली आहे. हे सर्व जे व्हिडिओ आहेत ते एकंदर त्याची पंचवीस विभागा म्हणजे पंचवीस विषयामध्ये त्याची विभागणी केलेली आहे. आणि जो जो आता उदाहरणार्थ शिस्त व अपील नियमांचे जे व्हिडिओ आहेत ते एका स्वतंत्र शिस्त व अपील नियमन विभागीय चौकशी या शीर्षकाखाली दिलेले आहेत. आणि या सर्व या शीर्षकाखालचे जे आहेत ते प्लेलिस्टमध्ये जर तुम्ही गेलात तर प्लेलिस्टमध्ये विषय आपल्याला दिसतील. अनुकंपा नियुक्ती, शिस्त व अपील नियम, मुंबई पोलीस शिक्षा अपील नियम वगैरे. तिथे तुम्ही क्लिक केलं की त्या विषयाचे व्हिडिओ तुम्हाला तिथे एकत्र पाहायला मिळतील. आणि म्हणून माझी आपल्याला सूचना की आपल्याला एखादा प्रश्न विचारायचा असेल तर त्या प्रश्न विचारण्याच्या पूर्वी आपण काय करा, आपण माझ्या कर्मचारी मित्र मगाशी सांगितलं ॲट the rate Karmachari Mitra one four five थ्रीवर जा. त्या ठिकाणी आपण माझा व्हिडिओ आला तिथे सबस्क्राईब करा आणि मग तिथे गेल्यानंतर तिथे आपल्याला व्हिडिओ शब्द दिसेल. व्हिडिओ शब्द जर क्लिक केलात तर त्या ठिकाणी आपल्याला सर्व व्हिडिओ पाहायला मिळतील किंवा प्लेलिस्टमधून त्या त्या विषयाचे व्हिडिओ आपल्याला पाहतील. चला प्रश्नाकडे वळूया. पहिला प्रश्न, हे कनिष्ठ लिपिक आहेत, यांची नियुक्ती झाली एक जानेवारी एकोणीसशे ब्याण्णवला. त्यांना एक पदोन्नती मिळाली अकरा अकरा दोन हजार तीनला आणि आता पुन्हा त्यांचं म्हणणं आहे की त्यांना अकरा अकरा दोन हजार पंधराला आश्वासित प्रगती योजना मिळाली आणि त्यांचं म्हणणं आहे की पहिला लाभ मिळाला. आता त्यांचं म्हणणं आहे की दुसरा लाभ मला केव्हा मिळेल, अकरा अकरा दोन हजार तेवीसला मिळेल का एक एक दोन हजार बावीसला? तर आपली नियुक्ती एक एक ब्याण्णवला आहे, म्हणजे आपल्याला आता आपण पाहिलं सातव्या योजनेनंतर या योजनेप्रमाणे तीस वर्ष झाली की तीन पदोन्नती मिळाली पाहिजे. त्यामुळे पहिली पदोन्न पदोन्नती आपल्याला मिळाली पाहिजे होती ती दोन हजार दोनमध्ये मिळाली पाहिजे, पण ती दोन हजार दोनमध्ये नाही मिळाली, आपल्याला दोन हजार तीनमध्ये मिळाली. पुढची मिळाली होती दोन हजार बारामध्ये मिळायला पाहिजे होती, पण ती दोन हजार पंधरामध्ये मिळाली. आणि म्हणून आता आपल्याला दोन हजार बावीस म्हणजे जेव्हा आपल्याला तीस वर्ष पूर्ण मिळतात तेव्हा आपल्याला आश्वासित योजनेचा लाभ मिळेल. तो पहिला लाभ, पहिली तर आपली नियमित पदोन्नती होती, दुसऱ्यातला आश्वासित योजनेचा पहिला लाभ आणि हा दुसरा लाभ मिळून आपल्याला तिसरा लाभ हा एक अकरा अकरा दोन हजार तेवीसला नाही तर एक एक दोन हजार दो बावीसला पाहिजे. यासाठी शासनाने एक क्लॅरिफिकेशन काढलं आहे की सा ही जी तीन लाभांची जी योजना आहे त्याचा जो मूळ जी आरला आहे त्याला एक शुद्धीपत्रक काढलेलं आहे सात जानेवारी दोन हजार बावीसला, नाही सात ऑक्टोबर दोन हजार बावीसला. आणि त्या शुद्धीपत्रकात त्यांनी स्पष्ट म्हटले म्हटलेलं आहे की एखाद्या कर्मचाऱ्याची चोवीस वर्ष झाल्यानंतर त्याला तिसरा लाभ केव्हा मिळणार, चोवीस अधिक सहा म्हणजे तीस, म्हणजे तीस वर्ष. तर त्या जे शुद्धीपत्रक जे आहे ते मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओसोबत दिली आहे. हे शुद्धीपत्रक काढून घ्या, त्याच्यामध्ये ज्या शुद्ध स्पष्ट स्पष्ट सूचना दिल्या आहेत, काही उदाहरणं दिलेली आहेत, ती आपण जर पाहिली तर आपल्या लक्षात येईल की आपल्याला तिसरा लाभ जो आहे तो एक जानेवारी दोन हजार बावीसला मिळणार. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी एक कनिष्ठ लिपिक होते आणि त्यांची वरिष्ठ लिपिक पदावर पदोन्नती झाली, पण मात्र ते त्यांना सतरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत काही त्यांना कार्यमुक्त करण्यात आलं नव्हतं आणि आता दोन दिवसात कार्यमुक्त करणार आहेत, तर त्यांच्या सेवा ज्येष्ठतेवर परिणाम होईल का? निश्चित परिणाम होईल. कर्मचाऱ्याची पदोन्नती झाल्यानंतर त्यांनी पदोन्नती झाल्यानंतर एका महिन्याच्या आत त्यांनी तिथे जॉईन होणं आवश्यक आहे. एका महिन्यात जॉईन होत नसता येत नसेल तर त्यापूर्वी ज्यांनी पदोन्नतीचा आदेश काढला त्यांच्याकडून एक महिन्याची अधिक मुदत मागून घेणं आवश्यक आहे. तशी मुदत आपण काही मागितलेली नाही, त्यामुळे आपल्याला सेवा ज्येष्ठतेवर परिणाम होईल.
आता कसा परिणाम होईल, काय नियम आहेत, याची जी मी प्रिस्क्राईब लिमिट सांगितली ती ही जर तुम्ही पा पाहण्याकरता आपल्याला सिनियरिटी रूल्स शासन शासनाने केले दोन हजार एकवीसमध्ये आणि त्यातला रूल नंबर दोनमधला तुम्ही जर रूल पाहिलात तर तुम्हाला त्या रूल दोनमध्ये डेफिनेशन दिलेली आहेत. तर तिथे जॉईन होण्याकरता किती मुदत दिलेली आहे, विहित मुदत किती, त्याची डेफिनेशन दिलेली आहे. आणि म्हणून मी आप आता हे रूल्स कुठे आहेत तर या संदर्भामध्ये सेवा ज्येष्ठतेचे नियम जे त्याच्यावर मी व्हिडिओ तीन व्हिडिओ केले आहेत, एकशे एकोणसाठ, एकशे साठ आणि एकशे एकसष्ट. तिथे गुगल ड्राईव्हवर अप मी जे नियम आहेत ते देखील अपलोड केले. तर मी आपण गुगल आपल्या कर्मचारी मित्राच्या चॅनलला सबस्क्राईब नाही ते सबस्क्राईब करा आणि हे तिन्ही व्हिडिओ एकोणीस एकशे एकोणसाठ, एकशे साठ, एकशे एकसष्ट हे तिन्ही व्हिडिओ पहा. मी नेहमी सविस्तर उत्तर देण्याचा प्रयत्न करतो, कारण मला असं वाटत असतं की एखाद्या विषयाचा एखाद्या कर्मचाऱ्याला जो प्रश्न असेल तर त्या विषयाची संपूर्ण माहिती द्यावी की जेणेकरून तो कर्मचारी त्या विषयामध्ये पारंगत होईल, की त्या विषयाची त्याला संपूर्ण माहिती होऊ शकेल. आपण आता सेवा ज्येष्ठतेचा विषय प्रश्न विचारला आहे आणि म्हणून सेवा ज्येष्ठतेचे केलेले तिन्ही व्हिडिओ एकशे एकोणसाठ, एकशे साठ आणि एकशे एकसष्ट पहा. पण मगाशी आपल्या प्रश्नाचं उत्तर आपण उशिरा जॉईन झाल्यामुळे आपल्या सेवा ज्येष्ठतेवर परिणाम होणार आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे येऊया. त्यांचं म्हणणं आहे की एखादा कर्मचारी त्याच्या साप्ताहिक सुट्टीच्या दिवशी काही ना कामानिमित्त मंत्रालयात गेला असता वरिष्ठांनी त्यांना पाहिलं आणि विना परवानगी गेले म्हणून नोटीस देऊ शकतात का? आपल्याला जरी साप्ताहिक सुट्टी जरी असतील तर त्या ठिकाणी आपल्याला जेव्हा मुख्यालय सोडायचं असतं तेव्हा मुख्यालय सोडण्याची परवानगी घेणं आवश्यक असतं. आता तर तुम्ही परवानगी घेतली गेली नाहीत तर साहजिकच एक प्रकारचे ते गैरवर्तन होतं. मला कल्पना आहे आपल्याला साप्ताहिक सुट्टी आहे, पण काही अशी पदं असतात की जरी त्या पद त्या ठिकाणी त्या माणसाचं मुख्यालयात राहणं आवश्यक असतं, किंबहुना इतरांना देखील केव्हाही शासनाचं काम पडू शकतं. म्हणून तांत्रिकदृष्ट्या निश्चित कर्मचाऱ्यांनी जर आपल्या आपल्या वरिष्ठांनी आपल्याला जर स्पष्टीकरण मागितलं त्यात त्यांची काही चूक नाही. अर्थात ही, ही बाब काही मोठी गंभीर नाही आणि त्यामुळे याकरता आपल्याला नुसतं स्पष्टीकरण मागितल्यानंतर त्याला त्याबद्दल त्यांना आपल्याला काही शिक्षा होणं अपेक्षित नाही, कदाचित ताकीद मिळू शकेल. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की विभागीय चौकशी किंवा हे जे शिस्तभंगविषयक कार्यवाही असते किंवा प्रकरण असतं ते केव्हा संपलं असं समजलं जातं. म्हणजे चौकशी एखादी संपली आणि अहवाल चौकशी अधिकाऱ्यांनी सा सादर केल्यावरती शिस्तभंगविषयक प्रकरण संपतं का?
का प्रस्तावित शिक्षेविरुद्ध अपचार्याने निवेदन माग मागवल्यानंतर मग होतं का? का अपचारी कर्मचाऱ्याचं निवेदन प्राप्त दिल्यानंतर का अंतिम शिक्षेचा आदेश काढल्यानंतर? तर मी हे स्पष्ट करू शकतो करतो करू इच्छितो की एखाद्या कर्मचाऱ्याविरुद्ध सुरू झालेलं शिस्तभंगविषयक प्रकरण जे असतं किंवा शिस्तभंग कार्यवाही असते ती त्याच्यावर नियमित चौकशी किंवा जी नियमाप्रमाणे असलेली चौकशी पूर्ण झाल्यानंतर, चौकशी अहवाल कर्मचाऱ्याला मिळाल्यानंतर, त्याचं निवेदन प्राप्त झाल्यानंतर शिक्षेचा आदेश काढला की मग ते शिस्तभंगविषयक प्रा प्रकरण संपुष्टात येतं. किंवा चौकशीमध्ये कर्मचारी दोषमुक्त ठरला तर शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांनी कर्मचारी दोषमुक्त ठरला आणि त्याच्याविरुद्ध केलेली सुरू केलेली विभागीय चौकशी संपुष्टात येते असा आदेश काढला की मग शिस्तभंगविषयक जी कारवाई संपुष्टात येते. आपल्या सर्वांना माहिती आहे, कारण एखाद्या कर्मचारी सेवानिवृत्त होत असताना शिस्तभंगविषयक कारवाई प्रकरण प्र म्हणजे डिसिप्लिनरी प्रोसिडिंग प्रलंबित आहे का, याच्याकरता आपल्या महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्त वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये नियम सत्तावीसमध्ये क्लॅरिफिकेशन दि जे दिलेलं आहे की एकदा कर्मचाऱ्याच्या विरुद्ध एक चार्जशीट इश्यू केलं की मग त्याच्याविरुद्ध शिस्तभंग विषयक कार्यवाही सुरू होते असं समजतं आणि त्याच्यावर शिक्षेचा आदेश किंवा दोषमुक्तीचा आदेश संबंधित शिस्तभंग काढेपर्यंत त्याच्या विरुद्धचं शिस्तभंग विषयक प्राधिक प्रकरण चालू राहतं. चला पुढच्या प्रश्नाकडे या. प्रश्न क्रमांक सहा. या कर प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की एक अधिकारी आता तहसीलदार आहेत, ते पूर्वी तलाठी असताना त्यांनी काहीतरी वाटेल तसे फेरफार केले, पैसे खाल्ले आणि तर त्यांच्याविरुद्ध आता विभागीय चौकशी सुरू करता येईल का आणि संपत्तीची चौकशी सुरू करता येईल की आता ज्या घटना झाल्या, ज्या घटनाबद्दल आपण त्या तलाठी किंवा तहसीलदारांना दोषी असं समजता, त्यांना चार वर्ष होऊन गेले किंवा खूप वेळ, चार वर्ष म्हणायचं नाही, नव्वद चौऱ्याण्णवचं प्रकरण आहे, आज इतकी तीस चौतीस वर्ष झाली आहेत, त्यामुळे इतक्याच काळानंतर त्यांच्याविरुद्ध विभागीय चौकशी जर सुरू केली तर त्यांनी जर मा प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे किंवा न्यायालयात धाव घेतली तर याला फार डिले झालेला आहे, या कारणावरून त्यांच्याविरुद्ध शिस्तभंगविषयक कार्यवाही संपुष्टात आणली जाईल, म्हणजे ती इलिगल आहे असं असा आदेश न्यायालयाकडून येण्याची शक्यता आहे. मात्र त्यांच्याविरुद्ध तुम्ही विचारलं संपत्तीची चौकशी होईल का? निश्चित होईल, कारण क्रिमिनल केसच्या बाबतीमध्ये त्याला काही लिमिट नाही. त्यामुळे एखाद्या कर्मचाऱ्याने जर उद्या काही गुन्हा केला असेल किंवा डिस्प्रपोर्शनेट पनिशमेंट केले असेल तर त्याच्याकर त्यांच्याविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल होऊ शकतो आणि त्यांच्यावर कारवाई होऊ शकते. चला पुढच्या प्रश्नावर का. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे यांच्याविरुद्ध डी सुरू झाली आहे पण दोषमुक्त करावं म्हणून दहा अर्ज केले पण एकही उत्तर नाही, काय करावे सुचत नाही. या प्रश्नकर्त्यांना मी एवढं सांगेन, आपल्याविरुद्ध जर विभागीय चौकशी सुरू झाली असेल, दोषारोपपत्र मिळालं असेल तर आपल्याला त्या विभागीय चौकशीला सक्षमपणे सामोरं गेलं पाहिजे.
आणि आपण दोषमुक्त कसे आहोत याचा तोंडी व लेखी पुरावा आपण तिथे सादर केला पाहिजे. आता एकदा तुमच्या विरुद्ध जर विभागीय चौकशी सुरू झाली असेल तर जोपर्यंत चौकशी पूर्ण होणार नाही किंवा ती चौकशी ड्रॉप होणार नाही तोपर्यंत ती विभागीय चौकशी चालूच आहे. त्यामुळे तुम्ही एकदम आपल्याला दोषमुक्त करावा असा अर्ज केला तरी कोणी तुम्हाला दोषमुक्त करणार नाही. तर विभागीय चौकशी पूर्ण होईल आणि त्याच्यात जर तुम्ही दोषमुक्त झालात तरच आपल्याला दोषमुक्त ठरवलं जाईल. तेव्हा आपण काय मागणी करा की आपल्याविरुद्ध सुरू झालेली विभागीय चौकशी आहे ती तातडीने पूर्ण करावी जे आणि मग मला दोषमुक्त ठरवावं आणि मी विभागीय चौकशीला सामोरं जाण्यास सम तयार आहे अशा अर्थाचं पत्र करा. नाहक आपण दोषमुक्त करावं असे दहा काय वीस अर्ज केलेत तरी आपल्याला असं कोणी दोषमुक्त करणार नाही. आणि एक लक्षात ठेवा, आपल्याला विरुद्ध विभागीय चौकशी सुरू झाली की आपल्याला मानसिक त्रास होत असतो, पण त्यामुळे आपल्या वेतनावर वगैरे आता काही परिणाम होणार नाही. अर्थात सेवानिवृत्त झाला असाल तर मात्र विभागीय चौकशी जर झाली तर मात्र आपल्याला तिथे नियमित निवृत्ती वेतन मिळत नाही. पण थोडक्यात आपल्या विरुद्ध झा सुरू झालेली विभागीय चौकशी लवकर पूर्ण करावी याच्यासाठी वरिष्ठांकडे तगादा करा. चला पुढच्या प्रश्नावर. हे प्रश्नकर्ते आरोग्य कर्मचारी गट क मध्ये आहेत. हे एम पी एस सीच्या परीक्षेसाठी स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करतायत आणि मग त्यांचं म्हणणं आहे की मी पुढे अ व ब मध्ये निव निवड झाल्यास, मी राजीनामा दिल्यास मला <clears throat> तीन वर्षे मी सेवा केली पाहिजे, ही अट काही पूर्ण करता येईल किंवा काय, त्याच्यात खर्चाची भरपाई करता येईल किंवा काय. मी या प्रश्नकर्त्यांना एवढं सांगेन की हा प्रश्न खूप पुढे महत्त्वाचा आहे. आता आपण गट अ आणि ब ची तयारी करत असाल तर ती आधी अ आणि ब ची तयारी करा. अर्थात अध्ययन रजा जर आपण म्हणत असाल तर याकरता जो महाराष्ट्र ना नागरी सेवा रजाचे नियम आहेत त्या नियमामधला जो स्टडी वेतन म्हणजे नाही सॉरी स्टडी वेतन नाही, अध्ययन रजा याविषयीचे जे नियम आहेत ते नियम ऐंशी नंतरचे जे नियम आहेत ते नियम आधी पहा. आणि आपल्याला अध्ययन रजा मिळणं सर्वसाधारण प्रत्येकाला अध्ययन रजा मिळत नाही. तर आपण जे करणार आहात, अध्ययन कर जाणार आहात, अभ्यास करणार आहात, कुठेतरी एखादा कोर्स वगैरे काय जर करणार आहात त्याचा लाभ आप शासनाला होईल वगैरे अशी खात्री झाली तरच अध्ययन रजा मिळते, अन्यथा नाही. तेव्हा अध्ययन रजा आधी मिळण्यासाठी प्रयत्न करा, ती मिळाल्यानंतर मग पुढे आपल्याला विचार करता येऊ शकेल. चला पुढच्या प्रश्न प्रश्न क्रमांक नऊ. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की प्राथमिक चौकशीमध्ये तोंडी केलेल्या तक्रार जो तक्रारीचं काही महत्त्व आहे का? कुठल्याही चौकशीत एखाद्या प्राथमिक चौकशी करताना एखादी तोंडी जरी तिची तक्रार केली असेल तर त्याची वस्तुस्थिती तपासण्याची जबाबदारी प्राथमिक चौकशी जो अधिकारी असतो त्याची असते. पण आपण जर तोंडी पुरावा दिला गेला असेल त्यांनी, त्याची कुठे जरी नोंद गेली नसेल तरी त्याच्यावेळी जो तोंडी पुरावा चौकशी अधिकाऱ्यासमोर येतो त्याचं निश्चितच महत्त्व आहे, कारण कर्मचाऱ्याविरुद्ध दोषारोप पत्र जे सिद्ध की दोषारोप सिद्ध केले जातात ते कसे? तोंडी आणि लेखी पुरावे. आता प्राथमिक चौकशीमध्ये एखाद्याने सांगितलं की मी एखाद्या कर्मचाऱ्याला अनेक सूचना दिल्या, त्यांनी सूचनांचं पालन केलं नाही. आता याच्यावरून प्राथमिक चौकशी अधिकाऱ्यांना जर असा निष्कर्ष त्याने काढला की यांच्याविरुद्ध नियमित विभागीय चौकशी करणं आवश्यक आहे, आणि मग जेव्हा विभागीय चौकशी सुरू जाईल तेव्हा ज्यांनी आपल्याला तोंडी काही सूचना दिलेल्या आहेत त्या तोंडी सूचनांच्या बाबतीमध्ये त्या अधिकाऱ्याला बोलावल्यानंतर त्याची उलट तपासणी आपल्याला करता येईल. पण थोडक्यात मग तोंडी पुरावा असो किंवा लेखी पुरावा असो, दोन्हीच्या वेळेस प्राथमिक चौकशीमध्ये आणि विभागीय चौकशीमध्ये देखील त्याचं महत्त्व आहे. चला पुढच्या प्रश्नावर हे सेवानिवृत्त शिक्षक आहेत. यांचं म्हणणं आहे की सं संस्थेचे अध्यक्ष आहेत, ज्या संस्थेची शाळा आहे आणि त्यांच्या विश्वस्त यांच्यामध्ये काहीतरी वाद आहे आणि यां हे निवृत्त झाले, निवृत्ती वेतनाचा प्रस्ताव त्यांनी पाठवला एज्युकेशन ऑफिसरतर्फे ए जी नागपूरकडे तो प्रस्ताव पाठवला गेला, ए जीकडून पेन्शन देखील मंजूर झालं, पण नंतर एका कर्मचाऱ्याने तक्रार केली की या प्रश्नकर्त्यांच्या विरुद्ध फौजदारी गुन्हा आहे आणि ए सी बींनी काहीतरी कारवाई केलेली आहे आणि त्यामुळे त्यांना पेन्शन मंजूर केलं गेलेलं नाही. तर आता मी आपल्याला सांगेन की जसं मी सांगितलं आपल्याकडे की महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन एकोणीसशे ब्याऐंशीच्या नियमाप्रमाणे जेव्हा एखाद्या कर्मचाऱ्याविरुद्ध विभागीय चौकशी किंवा फौजदारी कार्यवाही प्रलंबित असते तेव्हा त्याला नियमित निवृत्ती वेतन मिळत नाही, त्याला फक्त तात्पुरतं निवृत्ती वेतन मिळतं, सेवा उपदान देखील मिळत नाही. तर मग आपल्याला तात्पुरतं निवृत्ती वेतन मिळतं आहे की नाही मला माहिती नाही, पण ते जर मिळत नसेल तर ते तात्पुरते निवृत्ती वेतन आपल्याला मिळण्याकरता आपण जे शिक्षण अधिकारी आहेत आणि डेप्युटी डायरेक्टर एज्युकेशन आहे त्यांच्याकडे आपण तातडीने अर्ज द्या, आपल्याला तात्पुरतं निवृत्ती मिळण्याचं आवश्यक आहे. आता फौजदारी प्रकरण आपल्याकडे प्रलंबित आहे, तर मी आपल्याला सांगतो की महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीच्या नियम सत्तावीसमध्ये स्पष्ट तरतूद आहे की सत्तावीस सहा ब मध्ये की फौजदारी कारवाई केव्हा सुरू झाली असं समजलं जातं, तर एखाद्या गुन्ह्या झाल्यानंतर त्याच्या इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरनी प्रतिवेदन कोर्टामध्ये सादर केलं म्हणजे आणि कोर्टाने त्याची दखल घेतली म्हणजे मग चार्जशीट वगैरे इश्यू केलं तर त्या तारखेपासून गुन्हा दाखल झाला आहे असं समजलं जातं. तेव्हा आपल्याविरुद्ध जे प्रकरण आहे त्या प्रकरणातील वस्तुस्थिती काय ती पहा आणि मग हा नियम सत्तावीस पहा. आता नियम सत्तावीस कुठे पाहाल? जर Karmachari Mitra या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर आपण व्हिडिओ क्रमांक दोनशे चौतीस पहा आणि व्हिडिओ चौतीसमध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की फौजदारी कार्यवाही केव्हा सुरू झाली असं समजण्यात येतं. तो दोनशे चौतीस व्हिडिओ पाहिलात की आपल्याविरुद्ध फौजदारी कारवाई सुरू आहे की नाही हे आपल्या लक्षात येईल आणि फौजदारी कारवाई जर सुरू असेल तर मात्र आपल्याला फक्त तात्पुरतं निवृत्तीवेतन मिळेल, नियमित निवृत्तीवेतन मिळणार नाही. तेव्हा ते जरूर तर तात्पुरत्या निवृत्ती वेतन मिळण्यासाठी अर्ज करा. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया.
या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे अपचारी कर्मचारी गैरहजर राहिला, चौकशी एकतर्फी झाली आणि मग सादरकर्ता अधिकाऱ्यांनी या टिचन टाचन जे दिलं त्याची प्रत अपचारी कर्मचारी दिले पण कागदपत्र दिले नाही आणि मग चौकशी अहवाल सादर झाला. शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांनी चौकशी अहवालाची त्रुटीची पूर्तता करण्यास पुन्हा चौकशी अहवाल चौकशी अधिकाऱ्यांकडे पाठवला. आणि या प्रश्नकर्त्यांना फेर चौकशीचे आदेश नव्हते, पण जणू काही त्यांनी पुन्हा चौकशी अधिकाऱ्यांनी नव्याने चौकशी केली. आता नेमक्या कुठल्या त्रुटी शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांकडून दाखवल्या आणि त्याच्यावर त्यांनी चौकशी अधिकाऱ्यांनी काय पूर्तता केली हे आपल्या प्रश्नावरून समजत नाही. पण हे मी निश्चित आहे की या सर्व शिस्तभंग चौकशी करताना चौकशीच्या अधिकाऱ्यासमोर अपचारी कर्मचाऱ्याला सा शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यातर्फे जे साक्षीदार असेल त्यांची उलट तपासणी करण्याची आणि अपचारी कर्मचाऱ्याचे म्हणणे मांडण्याची जर पुरेशी आणि वाजवी संधी दिली असेल तर आत्ता जी कार्यवाही शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांनी नवीन केलेल्या चौकशी अधिकाऱ्याच्या हस्ते शिक्षा दिलेली आहे त्यात काही गैर नाही. पण पहिल्या चौकशी अहवालामध्ये जर कर्मचाऱ्याला निर्दोष ठरवलं गेलं असेल तर मात्र नव्याने चौकशी करण्याची आवश्यकता नाही. तेव्हा नेमकं कुठल्या त्रुटी होत्या आणि कुठल्या त्रुटीवर पूर्तता करण्यासाठी शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांनी चौकशी अहवाल परत पाठवला याची माहिती मिळाली तर मी अधिक योग्य असं आणि उत्तर आपल्याला देऊ शकेन. चला पुढच्या प्रश्नावर करूया. या प्रश्नकर्ते शिक्षक आहेत असं दिसतं. यांना बारा वर्षानंतर पहिला लाभ मिळाला, चोवीस वर्षानंतर निवड श्रेणी मिळाली एक सात दोन हजार सोळापासून. आता तिसरा लाभ मिळणार केव्हा? या प्रश्नकर्त्यांनी त्यांनी सर्व काही डिटेल दिलेले नाहीत. आता त्यांचं पद कुठलं आहे, त्यांची नियुक्ती केव्हा झाली आहे, बारा वर्षानंतर जो नियुक्तीचा आदेश मिळाला तो, त्याची प्रत आणि चोवीस वर्षानंतर निवड श्रेणीचा आदेश हे पाठवा, म्हणजे मी आपला खुलासा निश्चित करू शकेन. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. अति कर्मचाऱ्याला जेव्हा अतिवेतन प पैसे दिले जातात म्हणजे एक्स्ट्रा पेमेंट झालं तर त्याची रिकव्हरी करता येते. पण ती रिकव्हरी करता येते याच्यासाठी काय, त्याच्याकडून एक वचनपत्र घेतलं गेलं असलं पाहिजे. आता या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की वचनपत्राचा नमुना करा. पुन्हा मी एकदा सांगेन आपल्याला की शासनाने या वचनपत्राचा नमुना एक बावीस अकरा दोन हजार एकवीसला शासनाने आदेश काढलेला आहे आणि त्या शासन आदेशाबरोबर तो वचनपत्राचा नमुना पण देखील दिला आहे. पुन्हा नेहमीप्रमाणे आपण जर कर्मचारी मित्र या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर हा व्हिडिओ चॅनल यातला व्हिडिओ क्रमांक एकशे अठ्ठ्याऐंशी पहा. या एकशे अठ्ठ्याऐंशीच्या व्हिडिओच्या सोबत बावीस अकरा दोन हजार एकवीसचा शासन निर्णय मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक दिली आहे आणि मग त्याच्या त्या जी आर जर तुम्ही डाउनलोड केला तर त्याच्याबरोबर तो वचनपत्राचा नमुना जो आपल्याला पाहिजे तो मिळेल. पुन्हा एकदा सांगतो, आपल्याला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करण्याकरता आपण यूट्यूबवर गेलात, तिथे शब्द करा at the rate Karmachari Mitra one four five three. असं केल्यानंतर मग तिथे उजव्या बाजूला स्क्रीनवर जोपर्यंत उजव्या बाजूला आपण पहा, जिथे माझा एक बारीक फोटो आणि त्याच्याबरोबर एकंदर सबस्क्रायबर किती आहेत अशी संख्या येईल, तिथे आपल्याला सबस्क्राईब असा शब्द तिथे सबस्क्राईब करा. आणि मग तिथेच जर तुम्ही क्लिक केलं तर मग आपल्याला आपल्या मोबाईलवर आपल्याला दिसतील, पहिला शब्द असेल व्हिडिओज दाखवलेला असेल, प्लेलिस्ट दाखवलं असेल. व्हिडिओजवर शब्द टाकलात की पहिल्यापासून चारशे आठच्यापासून चारशे आठ, चारशे सात असे सर्व व्हिडिओ पाहता येतील. आणि ते प्लेलिस्टमध्ये जर गेलात तर प्लेलिस्टमध्ये देखील याच्या संबंधित विषयवार जे व्हिडिओ आहेत पंचवीस विषय, ते तिथे आपल्याला पाहता येऊ शकतील. चला पुढच्या प्रश्नाकडे या. प्रश्न क्रमांक चौदा, यांचं म्हणणं आहे दोन वेतनवाढी कायमस्वरूपी थांबल्यास मानवी दिनांक देता येईल का? या प्रश्नकर्त्यांना सांगेन तुमच्या प्रश्नावर मला उत्तर देता येणार नाही. आपल्याला जर माझ्याकडून समर्पक उत्तर पाहिजे असेल तर नेमक्या दो केव्हा दोन वेतनवाढी थांबवल्या, कुठल्या कर्मचाऱ्याच्या थांबवल्या, त्याचा आदेश काय आहे, मग त्यांची मानवी दिनांक मिळावा अशी मागणी काय आहे, हे आपण जर मला कळवलं तर मी आपल्याला उत्तर देईन. पुन्हा एकदा आणखीन एका कर्मचारी प्रश्न काय आहे, एका माणसा राऊत या एका शासकीय कर्मचाऱ्याचा की मार्गदर्शन हवे त्याकरता आपला फोन नंबर हवा आहे. मी या श्री राऊत यांना एवढंच सांगेन, सुरुवातीला जसं सांगितलं तर व्हिडिओ क्रमांक आपण चारशे पाच पहा. त्या व्हिडिओ चारशे पाचमध्ये माझ्याशी संपर्क कसा कराल या विषयावरच तो व्हिडिओ केला आहे. तिथे माझ्याशी संपर्क करण्याचे विविध उपाय सांगितले आहेत. तो व्हिडिओ पाहिल्यानंतर तो लक्षात घेऊन माझ्याशी संपर्क करा. मित्रांनो, खूप वेळ झाला, आता येथेच थांबतो. हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा. आणि हो, ज्यांच्या प्रश्नांची उत्तरं अजून दिली गेली नाहीत त्यांच्या त्या, त्या प्रश्नांची उत्तरं निश्चितच पुढच्या शुक्रवारच्या व्हिडिओमध्ये दिली जातील. यदा कदाचित खूप प्रश्न राहिले असतील उत्तराचे आणि त्याची माझी तयारी झाली तर कदाचित मी मंगळवारी व्हिडिओ करीन, पण निश्चित शुक्रवारचा मात्र व्हिडिओ प्रसारित केला जाईल. आता येथेच थांबतो. नमस्कार.